ऐका हो सांगतो खर, साधू संताचे माहेर घर. त्या पुंडलिकान सत्वर असं हे घडविल पंढरपूर. त्या पुंडलिकान सत्वर असं हे घडविल पंढरपूर.
जय जय रामकृष्ण हरी. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, वाटही चालावी पंढरीची. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अतिशय आनंद होत आहे की दरवर्षीप्रमाणे वर्ष आठवे या वर्षी देखील श्री प्रमोदजी खाडे यांच्या नेतृत्वात विजयनगर छत्रपती संभाजीनगर ते श्री क्षेत्र धाकटे पंढरपूर वाळूज संस्थान या ठिकाणी भव्य दिव्य पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी सकाळी बरोबर सात वाजून पंधरा मिनिटांनी पायी दिंडी पालखी सोहळ्याचे प्रस्थान श्री प्रमोदजी खाडे यांच्या निवासस्थानाजवळून श्रीराम मंदिर, धर्मवीर मोरेश्वर सावे क्रीडा संकुल, विजयनगर मार्गे होणार आहे. तरीही दिंडीत येणाऱ्या सर्व वारकरी भक्तांना विनंती, त्यांनी वेळेवर हजर राहून विठ्ठल नामाचा हरिसोहळ्याचा आनंद घ्यावा, हरिसोहळ्याचा आनंद घ्यावा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.